भाजप कार्यकर्त्यांचे व्हॉट्सअप ग्रुप सर्व्हेलन्सवर टाकल्याचं वक्तव्य महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केल्यामुळे आता नवा वाद ओढवून घेतलाय. कार्यकर्त्यांचेच फोन भाजप ऐकत नसून विरोधकांचे फोनही भाजप ऐकत असल्याचा आरोप Sanjay Raut केलाय. कायदा मोडणाऱ्या बावनकुळेंवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी शिवसेना ठाकरे पक्षानं केली आहे. तर बावनकुळे यांच्यावर आता सारवासारव करण्याची वेळ आली आहे. पाहूयात.
ना पंकज आणि मी यादी पोलिसांकडे मागवणार, आपले सर्व्हेलन्स पण टाकणार आहे. तसे भंडाऱ्याचे सर्व व्हॉट्सअप ग्रुप सर्व्हेलन्स पण टाकले आहे. कोण काय बोलतं म्हणजे व्हॉट्सअप, तुम्हाला काय वाटतं तुमचे व्हॉट्सअप ग्रुप सर्व्हेलन्स पण नाही? कोण काय फेकतो तर आम्हाला माहिती नाही.
महसूल मंत्री आणि भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळेंनी कार्यकर्त्यांना दमबाजी करताना नवा वाद ओढवून घेतला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत गद्दारी केली किंवा पक्ष सोडून जाण्याचा विचार जरी केला तरी गाठ आपल्याशी आहे असा सज्जड दम त्यांनी कार्यकर्त्यांना दिला. याचवेळी त्यांनी अनेक भाजप कार्यकर्त्यांचे व्हॉट्सअप ग्रुप आणि व्हॉट्सअप अकाउंट्स सर्व्हायलन्सला टाकल्याचंही सांगितलं.
ना पंकज आणि मी यादी पोलिसांकडे मागवणार, आपले सर्व्हेलन्स पण टाकणार आहे. तसे भंडाऱ्याचे सर्व व्हॉट्सअप ग्रुप सर्व्हेलन्स पण टाकले आहे. कोण काय बोलतं म्हणजे व्हॉट्सअप, तुम्हाला काय वाटतं तुमचे व्हॉट्सअप ग्रुप सर्व्हेलन्स पण नाही? कोण काय फेकतो तर आम्हाला माहिती नाही. एक जरी कार्यकर्त्यांनी आणि एक जरी नेत्यांनी यावेळी भारतीय जनता पार्टीच्या कमळाच्या विरुद्ध आपल्या पक्षाची इज्जत पणाला लागली असताना एक जरी कार्यकर्त्यांनी बदमाशी केली,
एका जरी कार्यकर्त्याने बदमाशी केली तर पंकज परणे आणि मी
पंकज परणे आणि मी पाच वर्ष आमचे दरवाजे बंद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे आपण लक्षात ठेवून घ्या.
पाच वर्ष आमचे दरवाजे बंद केल्याशिवाय राहणार.
विरोधकांनी चंद्रशेखर बावनकुळेंच्या वक्तव्यावरून भाजपवर आरोपांच्या फैरी झाडल्या. भाजप फक्त त्यांच्या कार्यकर्त्यांचे फोन ऐकतं आणि मेसेजेस वाचत नाही तर विरोधकांवरही पाळत ठेवतं असा आरोप शिवसेना ठाकरे पक्षानं केला. बावनकुळे यांनी हे आरोप फेटाळले असून भाजपनं राऊतांनी संपादकपद सोडून सायफाय सिनेमाचं दिग्दर्शक व्हावं असा सल्ला दिला आहे.
बावनकुळे यांनी कोणत्या प्रकारचं पेगॅससचं मशीन इथे आणलेलं आहे स्वतः, किंवा भाजपा कार्यालयामध्ये लावलं आहे का, काही खाजगी लोक लावले आहेत का? हा विषय फक्त भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांसंदर्भात नसून महाराष्ट्रातल्या सर्व प्रमुख विरोधी पक्षाच्या नेत्यांचेही फोन अशा प्रकारे ऐकले जात आहेत, त्यांचे व्हॉट्सअप पाहिले जात आहेत, हे आता बावनकुळे यांनी सांगितलेलं आहे.
आमच्या कार्यकर्त्यांनी केलेले कॉमेंट्स, आमच्या कार्यकर्त्यांनी केलेले कामं, हे व्हॉट्सअप ग्रुप आमचं जे वॉर रूम आहे हे संपूर्ण चेक करतं.
त्यामुळे निवडणुकीच्या काळामध्ये पक्षाच्या कार्यामध्ये, पक्ष कार्यात जे काही कामं सांगितले गेले, जे काही पक्ष म्हणून आपण भूमिका घेतल्या, माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis कडनं काही त्या ठिकाणी विकासाच्या कामाच्या योजना आल्या, मोदींच्या सरकारच्या योजना आल्या, या सर्व आम्ही त्या ठिकाणी मॉनिटर करतो.
Sanjay Raut असं म्हणतात की पेगासस पेक्षा मोठ्या मशीन भारतीय जनता पार्टीच्या वॉर रूम मध्ये बसवलेल्या आहेत. खरं तर Sanjay Raut आता संपादक पद सोडून तुम्ही दिग्दर्शक व्हायला पाहिजे, कारण सायन्स फिक्शन मूव्हीचं चांगलं दिग्दर्शन तुम्ही कदाचित करू शकाल. आजची पत्रकार परिषद बघितल्यानंतर तुम्ही सायफाय वेब सिरीज काढली पाहिजे असं मला वाटतंय.
बावनकुळे यांच्यावर टेलिग्राफ ऍक्ट खाली पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्याची मागणी Sanjay राऊतांनी केली. बावनकुळेंनीही राऊतांना प्रत्युत्तर दिलं, तर भाजपनं राऊतांना भाजप द्वेषाची कावीळ झाल्यानं सगळं जग पिवळं दिसतं असा आरोप केला.
बावनकुळे यांच्यावर गुन्हा दाखल करून इंडियन टेलिग्राफ ॲक्टनुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करून चौकशी केली पाहिजे.
रोजच्या रोज मॉनिटरिंग करणे आणि रोजच्या रोज महाराष्ट्राच्या समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला सोशल मीडियाच्या माध्यमातून योजना आणि आलेले त्या ठिकाणी कॉमेंट्स हे ठिकाणी वाचून त्यावर त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांशी संवाद ठेवणे याच्याकरताच आमचा या ठिकाणी एक मोठा त्या ठिकाणी वॉर रूमचं स्ट्रक्चर आहे.
तुमच्यावर गुन्हा दाखल करा आणि चौकशी करा असं त्यांनी मागणी केली.
Sanjay राऊतच पोलीस स्टेशनला आलं पाहिजे आणि गुन्हा दाखल केला पाहिजे.
आदित्यजी ठाकरे आणि Sanjay Raut, तुमची पॉवर जनतेनं विधानसभेच्या निवडणुकीत मतं न देता कट करून टाकलेली आहे आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत, मुंबई महापालिका निवडणुकीत देखील तुमची पॉवर कट करण्याचं काम मुंबईकर आणि महाराष्ट्रातील जनता निश्चितपणे करणार आहे. त्यामुळे कितीही पॉवर प्रेझेंटेशन केले तरी त्याचा काहीही फायदा होणार नाही. Sanjay Raut यांना कावीळ झालेली असल्यामुळे त्यांना सगळीकडे पिवळं दिसायला लागलंय. चोराच्या मनात चांदणं काय असतं हे आज Sanjay Raut यांची पत्रकार परिषद बघितल्यावर कळते.
कार्यकर्त्यांना दमात घेण्याच्या प्रयत्नात चंद्रशेखर बावनकुळे भलतंच बोलून गेले. बावनकुळेंनी एक प्रकारे विरोधकांच्या हाती आयतं कोलीतच दिलं. त्यामुळे भाजपनं राऊतांच्या आरोपांना उत्तर देण्याऐवजी बावनकुळेंच्या वक्तव्यांना लगाम घातली पाहिजे अशी चर्चा दबक्या आवाजात सुरू झाली. प्रवीण तांडेकर, झी चोवीस तास, भंडारा.
Zee चोवीस तास.